Hello everyone, welcome back to my YouTube channel. So guys, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर आणि एका नवीन व्हिडिओवर. तर गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर चला गणपती बाप्पाचा आशीर्वाद घेऊन चला चाललो आता आमच्या एकविरेला. तो आलाय, झाला आम्हाला लेट. ह्याने स्वेटर घेतला बाई, तिने स्वेटर घेतला, मी काही घेतला नाही. तर चला जाऊया आता.
सॉरी सॉरी, पाच वाजता बोललो तू सहा वाजले.
अरे मग मी कधीपासून रेडी आहे, मी उठलो कधी माहिती का?
सॉरी
पाचला उठलो मी.
सॉरी.
चला काही चाललो आता.
गणपती बाप्पा मोरया.
मोरया. पाचला उठलोय, पाया पडलो. मी पाचला उठलो, याला फोन करते व्हॉट्सअपवरशी पण लागत नाही आणि तो दुसरा नंबर आहे सत्तर वाला लागत नाही का साधा, तो पण लावला मी.
सॉरी तुम्हाला त्रास. हा हम्म. हा, तो नाही लागत. नंतर मग
त्यावर्षी पण आउट ऑफ सर्व्हिस येतोय. बरं यो झोपलाय का काय?
अरे काय आलं माहितीये का, रात्री मित्रांच्या इथे गेलो आणि
हा बऱ्याच दिंड्या निघल्या आता. काय आता आहो आम्ही घाटात आणि बऱ्याच दिंड्या निघल्या. तर बाई बऱ्याच दिंड्या निघल्या. आज ही बघा किती मोठी दिंडी आहे. हे बघा आई माऊलीची पालखी.
बरी
आता आम्ही थांबलो जरासा, आता पंधरा मिनिटावरच आहे. विशी माझी पूर्ण जिरली भाई थंडी. स्वेटरच आणायला विसरलो. सकाळपासून निघलोय आणि स्वेटर त्याच्या आधी मी रेडी झालोय आणि स्वेटर आणायला विसरलो. बरं नसल थंडी आमच्या इथं नाही तर जिरली माझी बाई, एकदम जिरली. लय बेकार थंडी. आता पंधरा मिनिटावरच आहे. आता इकडं आलो, थोडासा रेस्ट घेतला. माझा पाय पूर्ण आकारलं माहितीये का, पूर्ण पाय असा आकारलं, पूर्ण जिरली बाबा. आता नंतर कुठं पण जातो तरी स्वेटर घेईल बाई, थंडीचा दिवस आहे. तर चला आता असा चहा वगैरे पिताव. मी तर चहा घेणार नाही, तो काय घेते बघते. आणि दोघा चालून कोणाच माहित नाही मित्रांनो. आता मेसेज चालू होतील स्टोरी टाकल्यावर. तर चला जसा फ्रेश होता. सो गाईज आता इथं आलो, नाश्ता करता. तिथं सांगून कॉफी याच्यावर आलोय, दोघा चालून घेता. माझी पूर्ण थंडीने जिरवली माग आणि मस्त स्वेटर घातला.
त्याला त्याला बोललो स्वेटर घाल, तुम्ही घातलाच नाही.
जो बोलो दादा वरती जा, डबल तिची स्वेटर घेऊन ये, तो वरती ट्रॉल्यान टाकला असेल त्यांची. तर आता नाश्ता करतो आणि इथंच आता पंधरा मिनिटावर या गाईस कॉफी पिवायला. ते वन प्लस आता माझा वन प्लस नाही तर इथं चार्जिंगला लावला असता.
तो पण आहे का?
नाही, तो नाही आणला मी.
तो कुठला आहे? सेव्हन्टीन.
चला काही झाला आमचा, चला काही झाला आमचा चाय नाश्ता कर. नाश्ता नाही केला, फक्त चहा कॉफी पिली मी आणि चहा पिला. आता निघताव, बघूया किती गर्दी आहे. पण आता ते गर्दी तर असणारच, मंगळवार बोलल्यावर गर्दी. आणि आता थंडी जराशी कमी झाली, तिला बिला बरा. चला जाऊया आता. चल चला बघूया. पोचलो गाईस, पोचलो बाई. आता समजल पुढे गेल्यावर गर्दीचा अंदाज काय आहे. बरेच दिवसानंतर आलो इथे पण. चला बघूया आता. गाईस पोचलो फायनली. आणि तवरी गर्दी ना असं वाटतं, म्हणजे बऱ्यापैकी गर्दी कमीच आहे असं वाटतं. तो गेल्यावरती गाडी लावायला बऱ्यापैकी गा- गर्दी कमीच आहे असं वाटतंय. आज भारी वाटलं. चला आता इथून पायऱ्यानुसार जातो. त्याचा म्हणणं होता का गाडी घेऊन वरती जाऊ, त्याला बोललो तवरी वरती जाणार नाही गाडी. सो इथंच पाच अर्ध्यानच बाकी गाडी. चला आता बघूया पहिले इथं पायथ्या मंदिराशी पाय पडून मग वरती चढायला सुरुवात करू.
सो गाईज आलो आता मंदिरात. सो गाईज इथं दर्शन वगैरे झालं. आता चला इथंशी पायऱ्या करायला सुरुवात करूया. चला दौरी पण गर्दी नाही म्हणून वाटतंय वरती. आता काय समजेल वरती गेलं. चल. असं वाटतंय गाईज गर्दी अजिबात नाही असा अंदाज आले. असं वाटतंय गर्दी नाहीच, कारण की बघा पायऱ्या बिऱ्या खाली आहेत. तर वरचा काय आहे ते समज नाही नाही र वरती काय आहे तर खाली तर पायथ्याशी तर अजिबात गर्दी नाही. चला आता पायऱ्या चढून चढूनच जाऊ. विचार चालला पाच पायरीपर्यंत.
आज कार्य होणार आहे, कार्य होणार आहे.
हा? हो कार्डिओ. तरी मी इथे गेलो तरी जावायलाच लागेल जिमला. चला लय भारी वाटतं, एक नंबर. आम्हाला वाटलं लेट झाला तर आता गर्दी वाढली असेल, पण काही नाही असं वाटतंय गर्दी काहीच नाही. भारी वाटतंय एकदम पॉझिटिव्ह वाईब भाई. य साई बंधू चला चला.
ओम साईराम म्हणून.
याला नेते आता वसपटीत मी. शिर्डीची आठवण आली. मी पुढं यो माग. आता पायऱ्या मस्त सुधरवल्यान. आज नवस वगैरे चालू राहते ना आता. मला नाही वाटत मी दर्शन करून येईन तरी मला नाही वाटत हे सरळ. गाईज पुंगी माझी नाही तो मागशी हात सोडतोय.
हे माते
याला आता वसपटीत नेतय. अजून काहीच नाही, अजून इथंच खालीच आहो.
एक प्रॉब्लेम आलती मध्ये सांगायचं काय.
तो तिथं मी त्याच्या औषध थांबलो, तो आला. तर चला आता पायऱ्या पण ह्या झाल्या सुधरवल्या. फास्ट फास्ट मी पंधरा मिनिटांत सर मी का मी दर्शन करून येईन तरी मला वाटतं यो येणार नाही, वरती चढतच असेल असं वाटतंय. म्हणून त्याला आता मी आता आता तर यो पण नाही तो पंचा त्याला दिला असता असा हातान न शिर्डी सारखा नेला असता.
हॉस्पिटल मग काय.
आता हे पाईप घेते मग अर्धा कापून त्याच्यात अर्धा माझ्या हातान अर्धा.
चला
चला बऱ्याच सगळ्यात आता पायऱ्या सुधरवल्या.
भारी आले ना. बघ ना आता, ते आता नवस वाले आहेत आणि ते डोक्यानं त्यांना प्रॉब्लेम नको. नाही तर पहिले लय बेकार, पावसाळ्याच्या आम्ही मारतो ना मागं, लय बेकार कंडिशन होती. चला बाबा, थोडं थोडा दम मना पण लागले आता.
शाबास.
नंतर बोलते पोचले. पाच पायरी दर्शन झाला. चला आता इथून थोडासाच आहे, थोडासाच आहे, चल काही नाही आता जास्त, पाचच पायरी आहे.
पाच.
त्याला थोडा थोडासा करून चढवते आता, थोडासाच थोडा आहे, जास्त नाही. चला सो गाईज घेतली वट्टी, आईची मस्त फ्रेम पण घेतली. तर चला आता जाऊया. भरपूर भरपूर पब्लिक पुरं गेली गाईज, रास पब्लिक पुरं गेली. इथं चालू आता गेटावरच आहो आणि घेतली. चल चला, आईची फ्रेम घेतली, लई दिवसापासून इच्छा होती आईची फ्रेम घ्यावाची, फायनली घेतली बाई. चला पट्टी आता पब्लिक गेली समज पुढं. गाईस फायनली यस फायनली आलो गाईस, छान बरं वाटलं. छान मग घेऊया फोटो, एक नंबर वाईब्स आहे. आणि आज मंगळवार असल्यामुळे थोडी गर्दी आहे पण तेवढी नाही. भारी ब्लेसिंग आहे यार, एकदम पॉझिटिव्ह ब्लेसिंग सकाळ सकाळ. घ्या घ्या पुढं बघ. अरे मंगळवार गाईस दर्शन जाम भारी झाला ना, अजिबात गर्दी नाही, एक मिनिटात दर्शन झाला, एक नंबर. म्हणजे मंगळवारी वाटला पण होतं, बिलीव पण नव्हतं आम्हाला का असं होईल, पण जाम भारी. मंगळवारी नसतंच म्हणजे नाहीच येत लोक, कारण की लोकांना वाटतं मंगळवारी आज गर्दी असतं म्हणून येत नाही वाटतं, म्हणून गर्दी कमी आहे. आईचा फोटो पण मस्त पेटवला तिथशी, क्लिप काय घेता येत नाही माहिती आहे तुम्हाला. चला भारी दर्शन झालं, एक नंबर. म्हणजे आवरे पेरेंट्सची आजचा दर्शन जबरदस्त झाला असं वाटतं मंगळवारी तो पण. चला भाई आता डायरेक्ट इथून खाली उतरू आणि मग तू घरी. चला बघा काहीच गर्दी नाही जास्त. आईचा फोटो. सो गाईस चला फायनली दर्शन झालं आमचा, फोटो वगैरे काढून झालं. चला आता मी उतरतो खाली. काय चुकलं असेल तर आई माफ कर, पुन्हा डबल लवकरच बोलव ना पाठव. काय रे लवकरच म्हणजे डबल उद्या पाठवला तरी चालेल आम्हाला, काही नाही. हो पुढच्या मंगळवारी पाठवला तरी चालेल, आम्ही येऊ. आणि जाम भारी दर्शन झाला, जाम भारी दर्शन झालं. चला आता येऊ कधीतरी आता आईला भेटा डबल, आईचा बोलवणे आल्याशिवाय काही होऊ शकत. मला पाहिजे होती प्रेम, ती भेटली. आणि याचे मुलं बास पॉसिबल झाले, कारण की यो योच म्हणा समोरशी आला ना बोलतोय का बोलता आपण एकविरेला जावाचा भाई, एक वेळ पूछ पूछ चल भाई मला तवराच पाहिजे.
आणि याच्याच गाडीवर आलोय. आणि तिकडची रोहित्याचे फोन आहेत मना बोलतो बोलला आणि तसे आला तर नसतं चालू पण नुसताच शायनिंग. चल तिशी फोटो पण पॅक करून घे हो.
नासकाली लावली असते.
त्या फोटो तिथून पॅक करून द्यायचा आहे. गाईज आता गर्दी बघा कसली वाढली लगेच. आमचं काहीतरी नशीब होतं तर गर्दी नव्हती, आता बघा गर्दी काय झाली. शालवाले पोरांची ट्रिप आले काय र त्या,
ठीक आहे. हा, शाळेच्या पोरांची.
पण आता गर्दी वाढली. चालू उतारलो खाली, काही उतारताना व्हिडिओ नाही काढली कारण की आता गर्दी जाम वाढले, पण तवरी पण नाही, नॉर्मलच आहे. हम्म आता तो गेला पण हाय गर्दी बऱ्यापैकी. फोटो आहे ना तिथशी. अरे हा हान माझी कुठं मग तिथं यो आहे बाथरूम वगैरे, म्हणून फोटो आहे माझ्या हातात, तर मी जाईन इथं. इथं शाप लूटमार चालू आहे, लूटमार वर. आता जाऊ दे, मी सांगलेलाच बरा आहे. माझ्या बुटा तिथं कारण मी वरती बुटा नव्हती नेली. पायथा मंदिर गाई झालो ना आता नाश्ता करायला आम्ही. मधून काही व्हिडिओ करायला भेटले नाही. आता अशी येतो. चला जमलो ना, कारण की कॅमेरा आता चार्जिंग पण नाही कोणाला. आता डायरेक्ट घरा गेल्यावर वाटतंय. इशी बघू नडाला जायचं आहे ना, नडालला नडालचा पण करू.
हा, जाऊ ना.
थोडंसं चार्जिंग टिकवायचे आहे म्हणा, तर डायरेक्ट आता फोन नंतरच यूज करेन आणि डायरेक्ट नडालला गेला भेटू. आता नाश्ता वगैरे करतो आणि इशी नडालला. चला आता बघा छोटासा ब्लॉग असणार आहे, एकदम बारीक ब्लॉग आहे. चला आता नाश्ता करता पहिले. सो गाईज आता आलो आम्ही महडला. चल ये. चला आता आलो आम्ही महडला. आतमध्ये काही फोन चालून देणार नाही, बघूया आता. गर्दी इथं पण नाही, आज मंगळवार असतो, आता गर्दी असते पण नाही गर्दी इथून दिसतंय. गाईज आलो नडारला. चला लास्ट स्टेशन. केसांची पूर्ण वाट लागली, एक तर केस पण नाही. लास्ट स्टेशन काय र लास्ट. फटाफट फटाफट आमचं चाललाय, दोघा दोघा होतं फास्ट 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 चाललाय, नो टाइमपास बाई, डायरेक्ट. चला आता नडारला ना. आजचा आमचा काहीतरी भारी होता लक, कुठंच गर्दी नाही आम्हाला भेटली.
सुलभ शौचालय थोडस जाऊन ये.
महडला पण चल पहिले वर्षी पाय पडून येऊ मग जा.
नाही, थोडस जाऊन तिथं पण फ्रेश होऊया सर.
जाम भारी वाटते व्ह्यू, एक नंबर कडक कडक व्ह्यू आहे. चला आता पहिले मंदिरामध्ये जाऊया. आ, ओम साईराम.
देवरूपाचे झोपलाय. ओम साईराम. श्री साईनाथ. चला आता दुसऱ्या मंदिरामध्ये. लय फास्ट काम चाललंय आमचं. ओम मोरया. चला सर, आता तिकडं I think देवीचा. चला लास्ट मंदिर देवीचं. या चला इथून दर्शन झालं आता. चला आता लास्ट पण झाला, आता इथून निघूया. शू विमान पकडू आता डायरेक्ट घरी. इकडं कसला भारी व्ह्यू आहे इथं फोटो काढायला, पण आता कोणचीच इच्छा नाही, मेन म्हणजे माझीच इच्छा नाही. जाम भारी हो. देखा इकडं पण आणि इकडे मंदिर पाच. चला आता हा शेवटचा आहे.
रोहिताला वाटलं असेल कैलास लागलाय काय.
हा म्हणून त्यांनी मला फोन केलता ना, मला वाटलं का बरं बाय म्हणून केलाय का बरं. तर आता शेवटचा दर्शन झाला आमचा. आता इथे डायरेक्ट थेट घरी आणि घरच्या जिमला पहिले आराम करून मग जिम. याला काय आहे, याला कामावर जायचं आहे, याला पण जायचं आहे कामा बिमावर, याला पण नाही तर बोलशीव. चला आता आम्ही नेक्स्ट ट्रिप आयोजन करू, तेव्हा I think तिघा जण असू, तिघा नाही तर चौघा पण असू, पण दोघा डबल येऊ नये, जीव घेते ना आमचा दोघा आलो होता डबल. तिसरा एक तो माहिती आहे तुम्हाला नाग्या, बघल तो व्लॉग आणि मला शिवा देईन म्हणून कट करणार आहे तो. तर चला आता इकडे घरात जायचं आहे, बघू जर दाखवता आला तर दाखवीन, नाही तर मग इथंच व्लॉग एंड करतोय. Thank you so much. इथंच करते आता व्लॉग एंड, घरा गेला पण विसार. तर चला आजचा व्लॉग एवढाच, असा वाटला की कमेंट करून सांगा. आता काय घरात जावायचं डायरेक्ट, आठवण परल नाही परल म्हणून. तर चला बाय बाय, भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. आणि कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा. Bye bye.